बाहेरून येणाऱ्या लोंढ्यांमुळेच आता रेल्वे कोलमडल्याचा आरोप मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी केलाय. सर्व शहरांचा विचका झाला असून आता रेल्वे दुर्घटनेवर तातडीनं लक्ष दिलं पाहिजे असं ते म्हणाले.
मी गेले इतके वर्ष जे मी तुम्हाला सांगतोय की बाहेरून येणारे जे लोंढे आहेत आपल्या सगळ्या शहरांवरती आदळणारे, याच्यातनंच ही रेल्वे कोलमडली कशासाठी? रेल्वेचा बोजवारा उडालेला आहे, सगळ्या अख्ख्या ट्रॅफिकचा बोजवारा उडालेला आहे, लोकांना चालायला फुटपाथ नाही आहेत, ट्रॅफिकसाठी वाहनांसाठी रस्ते नाही आहेत, कोण येतंय कोण जातंय माहिती नाहीये. नुसते तुम्हाला मेट्रो आणि त्या काय ते तुमचे बाकीच्या सगळ्या सोयी सुविधा करतात ना, ते काय मेट्रो आणि काय करतात ते मोनोरेल बिनोरेल, ह्याने प्रश्न नाही सुटणार, बरोबर ना? हे काय नव्याने हा काऊन निर्माण नाही झाला आहे, हे माहिती आहे ना लोकांचं, कळलं का? रेल्वे मंत्री म्हणून काय करतात? म्हणजे आता हे सगळं आनंद आहे त्याचा, रेल्वे मंत्र्यांनी राजीनामा द्यावा. राजीनामा कशाला द्यावा? जावं तिकडे, बघावं काय चाललंय ते, सुधरवावं.